संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगर परिषदेचे आरक्षण जाहीर.
अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये एक जागा जी आहे ती सर्वसाधारण राहणार आहे आणि दुसरी जागा जी आहे ती नामाप्र महिला म्हणजे इतर मागासवर्गीय महिला यासाठी आरक्षित राहणार आहे. तिसऱ्या प्रभागामध्ये एक जागा जी आहे ती अनुसूचित जाती सर्वसाधारण, त्यानंतर दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहणार आहे. चौथी जागा जी आहे, चौथा प्रभाग जो आहे त्यातली एक जागा जी आहे ती नामाप्र सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित राहणार आहे आणि दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहणार आहे. प्रभाग क्रमांक 5 यातील एक जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे, दुसरी जागा जी आहे ती अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 6 यातली एक जागा जी आहे ती सर्वसाधारण राहणार आहे, खुली राहणार आहे. दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहणार आहे. प्रभाग क्रमांक 7 जो आहे त्यातली एक जागा नामात्र सर्वसाधारणसाठी आरक्षित राहणार आहे, दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहणार आहे. प्रभाग क्रमांक 8 याच्यामध्ये एक जागा जी आहे नामात्र सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित राहील, दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 यामध्ये एक जागा जी आहे सर्वसाधारण राहणार आहे, खुली राहणार आहे, दुसरी जागा जी आहे ती नामात्र महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 10 जी आहे ती सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुली आहे, त्यानंतर दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 11 जो आपला वीस सदस्य आहे त्यातली एक जागा अनुसूचित जाती सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित आहे, दुसरी जागा जी आहे ती नामात्र महिलेसाठी आरक्षित आहे, तिसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. सर्वांचा आभार, अभिनंदन आणि.